सत्या मंजूच्या आयुष्यात येणार नवा पाहुणा, सत्या मंजूची उडणार तारांबळ. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळतात. पण आता या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. तर मालिकेत एक नवा ट्रॅक येऊ घातलेला आहे. येणाऱ्या एपिसोड्समध्ये आपण बघणार आहोत की सत्या मंजूच्या आयुष्यात एका नव्या पाहुण्याची एंट्री होणार आहे. हो, एक व्यक्ती आहे, तो रिक्षामधून पोहोचतो सत्या मंजूच्या घरापर्यंत. त्यानंतर रिक्षावाला त्याला म्हणतो की तुमचे साडेतीनशे रुपये झाले. पण तेव्हा ते काका म्हणतात की साडेतीनशे रुपये नाही, तुझी रिक्षा फक्त चार पॉईंट तीनशे किलोमीटर चाललेली आहे आणि त्यामुळे फक्त शंभर रुपयेचं भाडं होतं. आणि ते त्याला शंभर रुपये देतात आणि तिथून निघून येतात. काकांचा धाक बराच दिसतोय. त्यांना बघून वहिनी सुद्धा घाबरते आणि जोरात मम्मी साहेबांना आवाज देते. पुणेरी काकांची एंट्री झालेली आहे आणि त्यांना बघून मम्मी साहेबांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली आहे. तर दुसरीकडे सत्या आणि मंजूच्या समोर जेव्हा पुणेरी काका येऊन उभे राहतात, सत्या मंजू सुद्धा हैराण झालेले आहेत. तर सध्या तरी या नव्या पाहुण्याने सत्या मंजू आणि त्यांच्या घरातल्या सगळ्यांची झोप उडालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे पुणेरी काका आता या सगळ्यांच्या आयुष्यात कोणतं नवीन वादळ घेऊन येतात. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.